India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीच्या निवडणुकीचे प्रमुख निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी विजयानंद शर्मा तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या माध्यमातून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासनाची तयारी तसेच राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात आलेल्या अधिसूचनेच्या अनुषंगाने रविवारी देखील नामांकन पत्र भरण्यासाठी पालिका कार्यालय सुरू असण्याबाबतची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांनी आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून तसेच पोलीस प्रशासन तथा राज्य निवडणूक आयोगाचे कर्मचारी तथा अधिकाऱ्यांच्या प्रमुख सहकार्यपूर्ण सहभागातून प्रशासनाची सदर निवडणुकीअंतर्गत संपूर्ण तपशीलवार माहिती तथा आढावा पत्रकारांसमोर सादर केला. तसेच निवडणूक लढवणारे इच्छुक उमेदवार तसेच मतदारांनी राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात आलेल्या सूचना तसेच अटी शर्तींच्या अनुषंगाने मतदान प्रक्रियेअंतर्गत सहभागी होण्याचे आवाहन केले. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी तथा मतदारांनी सदर मतदान प्रक्रियेत भाग घेत आपला मूलभूत अधिकार तथा कर्तव्य पार पाडावे असे आवाहन देखील यावेळेस विजयानंद शर्मा यांनी केले. तसेच मतदानाचा टक्का वाढावा याकरिता प्रशासनाच्या माध्यमातून अनेक उपाययोजना करण्यात येणार असून नागरिकांनी निपक्षपाती तसेच कोणत्याही राजनीतिक आर्थिक दबावाला न बळी पडता निर्भीडपणे प्रशासनाच्या सहकार्याच्या अनुषंगाने मतदान करण्याबाबतचे आवाहन यावेळेस विजयानंद शर्मा यांनी मतदारांना केले. Bureau report, India Times news.
स्वागत. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी दिनांक दहा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत नामनिर्देशन प्रक्रिया भरण्याची कार्यवाही सुरू आहे. आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत चार नामनिर्देशन पत्र आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करताना, संगणकीकरण करताना, ऑनलाईन भरताना ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल निर्देश दिलेले आहेत आणि ते सुधारित निर्देश सर्व उमेदवार, सर्व राजकीय पक्ष यांच्या निदर्शनास आपल्यामार्फत आणून देण्यासाठी आपण ही छोटी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर पूर्वी जे निर्देश होते ते असे होते की रविवारी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही, परंतु काल जे निर्देश दिलेले आहेत त्यानुसार पुढील तीनही दिवस म्हणजे आता दोन दिवस राहिले आहेत, सोळा आणि सतरा, आणि रविवार आणि सोमवार, तर रविवारी देखील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील आणि त्याची वेळ नेहमीप्रमाणे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत असेल. दुसरे सुधारित निर्देश हे आहेत की नामनिर्देशन पत्र पूर्वी ऑनलाईन उमेदवार फिलअप करत होते, भरत होते, त्याची नामनिर्देशन पत्र आणि ॲफिडेविट त्याची प्रिंटआउट काढायचे, त्याला आवश्यक सर्व कागदपत्रे ते जोडायचे, योग्य त्या ठिकाणी सर्व ठिकाणी स्वाक्षरी करायची आणि मग असं नामनिर्देशन पत्र हार्ड कॉपी ती इथे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जी विहित वेळ आहे अकरा ते तीन या वेळेमध्ये ते सादर करायचे. आता निर्देश असे आहेत की जर ऑनलाईन <clears throat> form नाही जरी भरला गेला तरीही ऑफलाईन फॉर्म ते भरून त्याची कॉपी ते निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत ते सबमिट करू शकतात. नामनिर्देशन पत्राची प्राथमिक पडताळणी करण्यासाठी आमचं पथक पूर्ण सहकार्य करत आहे. सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी मुदतीमध्ये आपण जे नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहोत त्याची तपासणी करून घ्यायची आहे. त्यांच्याविषयी काही अडीअडचणी असतील तर त्या पथकाशी संपर्क करायचा आहे आणि मुदतीमध्ये सर्व नामनिर्देशन पत्र दाखल होतील याबाबत काळजी घ्यायची आहे.
त्यांचे जे महत्त्वाचे त्यांचे फोन नंबर वगैरे कॉन्टॅक्ट करण्यासाठी ती यादी जरा त्यांची.
हो,
आज निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपण पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आपल्या माध्यमातून आणि बऱ्याचशा बाबतीत आपण खुलासा केलेला आहे, तर काय सांगाल आपण?
मान्य राज्य निवडणूक आयोगाने काही काल काही निर्देश सुधारित निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्यापर्यंत त्या सूचना जाव्यात, निर्देश पोहोचावेत म्हणून आपण ही छोटी पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. आतापर्यंत नामनिर्देशन पत्र जी दाखल होत होती ती उमेदवार हे ऑनलाईन नॉमिनेशन आणि ॲफिडेविट अर्ज करायचे, त्याची प्रिंटआउट घ्यायचे, त्याला आवश्यक कागदपत्र लावून योग्य त्या ठिकाणी स्वाक्षरी करायची आणि ती प्रत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे ते स्वाधीन करत होते, देत होते. परंतु ऑनलाईन अर्ज भरताना ज्या काही टेक्निकल अडचणी आलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने काल राज्य निवडणूक आयोगाने असे निर्देश दिलेले आहेत की यानंतर ऑफलाईन अर्ज देखील स्वीकारण्यात यावेत. याशिवाय आतापर्यंत टेक्निकल अडचणी आलेल्या असल्यामुळे उमेदवारांना फॉर्म भरताना किंवा फॉर्म कमीत कमी म्हणजे क ज्या फार जास्त फॉर्म प्राप्त झालेले नाहीत, तर त्या अनुषंगाने रविवारी म्हणजे उद्या देखील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहेत. या ठिकाणी नामनिर्देशन पत्राची पडताळणी करण्यासाठी उमेदवार किंवा राजकीय पक्षांना मार्गदर्शन करण्यासाठी आमचं पथक आहे. ते जे काही अडचणी उमेदवार विचारत आहेत त्याला मार्गदर्शन करत आहेत. याशिवाय नामनिर्देशन पत्रासोबत कोणकोणती कागदपत्र दाखल करायची आहेत, कोणते कागदपत्र जोडायचे आहेत किंवा नामनिर्देशन पत्र कसं दाखल करायचं आहे याची सूची, याची यादी आम्ही बाहेर लावलेली आहे. मार्गदर्शनासाठीचं पत्र देखील आम्ही बाहेर लावलेलं आहे आणि त्याप्रमाणे नॉमिनेशन आमच्याकडे प्राप्त होत आहेत. आज रोजीपर्यंत पंधरा तारखेला चार नॉमिनेशन आतापर्यंत प्राप्त झालेली आहे.
साहेब, निवडणूक आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी या अनुषंगानं काय तयारी आपली?
यासाठी आम्ही आचारसंहिता पथक या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि या आचारसंहिता पथकाच्या मार अंतर्गत आम्ही च्या पाच ठिकाणी अंबरनाथ नगर परिषद हद्दीमध्ये स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम आम्ही नियुक्त केलेली आहे, जी वेळोवेळी वाहनांची तपासणी करणार आहे. कुठलाही गैरप्रकार होणार नाही यासाठी ते काळजी घेणार आहेत. याशिवाय फ्लाईंग स्क्वॉड देखील आम्ही नियुक्त केलेले आहेत. प्रचार सभा, रॅली ज्या काही होणार आहेत किंवा कुठल्या तक्रारी प्राप्त होतील त्याची ती तपासणी करून आचारसंहिता पथक प्रमुखांकडे ते अहवाल सादर करतील आणि त्यानुसार पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. याशिवाय video surveillance team, video viewing team आणि मग आमचे पोलीस कर्मचारी यासाठी नियुक्त केलेले आहेत.
सर, मतदानाचे टक्के वाढवण्यासाठी काय उपाययोजना करू?
मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आमची स्वीपची टीम आहे. ते ज्या भागामध्ये पूर्वी मतदान कमी झालेलं आहे त्या भागामध्ये कार्यक्रम घेणार आहेत. शाळा, कॉलेजेस या ठिकाणी देखील आमचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. नागरिकांना डेमो दाखवण्याची देखील आम्ही कार्यवाही करणार आहोत.
उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याची आता आवश्यकता आहे का?
ऑनलाईन अर्ज करण्याची आता आवश्यकता नाही. ऑफलाईन देखील उमेदवार अर्ज करू शकतात. जर कोणी ऑनलाईन केलेला असेल त्याची प्रिंटआउट घेऊन त्यावरती योग्य ठिकाणी स्वाक्षरी करून त्यांना ऑफलाईन माझ्याकडे जमा करायचे आहे.
ओके.
टपाल पोस्ट काय?
पोस्टल बॅलेटसाठी आपण व्यवस्था केलेली आहे. जे कर्मचारी आमच्या निवडणुकीच्या कर्तव्यार्थ नेमणूक केलेली आहे त्यांना आम्ही पोस्टल बॅलेटची सुविधा दिलेली आहे. त्यांच्याकडून पी बी वन नावाचा फॉर्म आहे तो आम्ही भरून घेत आहोत. उद्या सर्व साधारणतः पंधराशे कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आपण नाट्यगृहामध्ये ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी ते कर्मचारी आमच्याकडे पी बी वन फॉर्म जमा करतील आणि त्यांना पोस्टल बॅलेट देऊन आम्ही त्यांच्याकडून प्रत्यक्ष मतदान करून घेणार आहोत.
ओके.